दहशतवाद्यांनी पुन्हा एकदा आमच्या नागरिकांवर हल्ला केलाय. पहलगामच्या हल्ल्यानं संपूर्ण देश हादरला आहे. पण प्रश्न असा आहे की ही चूक दहशतवाद्यांचीच आहे की सुरक्षा यंत्रणेतील ढिसाळपणाची ही जबाबदारी आहे? एकीकडं जवानांच्या भरत्या थांबवल्या जात आहेत, दुसरीकडं सैनिक निवृत्त होत आहेत आणि त्या रिकाम्या जागा भरल्या जात नाहीत. तर मग प्रश्न उभा राहतो, आपण जवानांना कमजोर करतोय का? agniveer योजना हे समाधान आहे की समस्या? भारतीय लष्करात ब्याण्णव हजार पदं रिकामी असताना सरकार गप्प का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि सत्याची कडू गोष्ट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सत्य समजून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. pahalgam म्हणजे पर्यटनाचा स्वर्ग, पण आज तो रडतो आहे एक भयानक दहशतवादी हल्ल्यात. अनेक निष्पाप जीवांनी आपले प्राण गमावले आहेत. देशभरातून संताप आणि शोक व्यक्त केला जातोय, पण हा शोक केवळ एका दिवसासाठी नसावा. या हल्ल्यामागे एक मोठा सवाल दडलेला आहे. भारतीय लष्कर इतकं कमकुवत का झालंय? प्रसिद्ध न्यूज चॅनल रिपब्लिक भारतवर अर्णब गोस्वामी यांच्या शोमध्ये संरक्षण तज्ज्ञ आणि माजी major general G D Bakshi यांचा संताप अनावर झाला.
During COVID, this army, for three years, there was no recruitment. Our forces were cut down by one lakh eighty thousand. Who did it? What about the threat assessment? You saved money.
ते अत्यंत चिडून आणि भावुकतेने म्हणाले, ही घटना माझ्या हृदयाला खोल जखम देणारी आहे. हे कोण होतं ज्याने हा निर्णय घेतला की भारतीय लष्करातील संख्येला एका लाखांनी कमी केलं जावं? हे आमचं मत नाही, हे major general G D Bakshi स्वतः म्हणत आहेत. ते पुढे म्हणाले की कोविडच्या तीन वर्षाच्या काळात एकही भरती लष्करात झाली नाही आणि दरवर्षी सुमारे साठ हजार जवान निवृत्त होत आहेत. त्यामुळं भारतीय लष्कराची जी संख्यात्मक ताकद आहे ही सातत्यानं घटत चालली आहे. तो कोण बुद्धिमान होता ज्याला हे लक्षात आलं नाही की देश मोठ्या संकटाच्या उंबरठ्यावर आहे? एकीकडे चीन, दुसरीकडे पाकिस्तान आणि आता बांगलादेशकडूनही डोकेदुखी निर्माण होत आहे. अशा परिस्थितीत देखील लष्करात भरती होत नाही आणि केवळ agniveer योजनेवर भर दिला जातोय. ही भावना केवळ जी डी बक्षी यांची नाही, तर ही भावना त्या सर्वांची आहे जे सरकारला योग्य प्रश्न विचारतात. आणि हीच गोष्ट भारताच्या संरक्षण मंत्रालयानेही संसदेत मान्य केली आहे. भारतीय स्थल सेनेत ब्याण्णव हजार चारशे दहा जी सी ओ आणि एन सी ओ पद रिकामी आहेत, म्हणजे जवळपास सात पॉईंट बहात्तर टक्क्यांनी कमतरता आहे आणि ही रिक्त पद भरली जात नाहीत, कारण मे दोन हजार बावीस पासून रेग्युलर व परमनंट भरत्या बंद करण्यात आल्या आहेत. केवळ agniveer चा चार वर्षाच्या अल्पकालीन योजनेवर भर दिला जातोय. आपण स्वतःला विश्वगुरु म्हणतोय, आधुनिक फौजी उपकरण खरेदी करत आहोत, पण मानवबळाचा पाया तोडत आहोत. सैनिक नसतील तर हे शस्त्र कोण चालवणार? सुरक्षा यंत्रणेत इतकी मोठी पोकळी असताना pahalgam सारख्या ठिकाणी सुरक्षेची व्यवस्था का नव्हती? या हल्ल्यात दोन हजार पर्यटक तेथे उपस्थित होते आणि तरीही सुरक्षा नाक्यावर का दिसली नाही? इंडिया टुडेच्या अहवालानुसार सरकारला ही माहिती आहे की दरवर्षी किमान चाळीस हजार नव्या भरत्या आवश्यक आहेत, पण प्रत्यक्षात केवळ काहीशा भरत्या होत आहेत. हे फक्त अपयश नाही की ही धोरणात्मक चूक आहे आणि याचा फटका देशाच्या सुरक्षेला बसतोय, जवानांना बसतोय आणि त्यांच्या कुटुंबियांना. सरकार कितीही मोठमोठ्या घोषणा करत असो, देशाचे खरे संरक्षण तेव्हाच होईल जेव्हा सैनिकांची संख्या, ताकद आणि मनोबल पूर्ण असेल. ज्या हल्ल्यात सव्वीस भारतीय लोक मरण पावले त्या त्यात आता हिंदू मुस्लिम रंग देण्यापेक्षा आपण याला एक अतिरेकी हल्ला का म्हणू शकत नाही? हा एक भारत विरोधी अतिरेकी हल्ला होता. पहलगामचा हा हल्ला केवळ दहशतवाद्याचाच नाही तर नियोजन शून्याचाही झटका आहे. तुम्हाला काय वाटतं, पहलगामचा हा हल्ला केवळ सरकारचा अपयश आहे का की काहीतरी लपवलं जातंय? तुमचं मत कॉमेंटमध्ये जरूर नोंदवा आणि जर तुम्हाला वाटत असेल की पहलगामच्या हल्ल्यामागचं सत्य बोलणं गरजेचं आहे तर हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.